नमस्कार मंडळी, आपल्या स्त्रियांना एकच प्रश्न असतो की मुलांच्या डब्यात पटकन होणारं काय द्यावं आणि तसेच नाश्त्यासाठी काय बनवावं. तर आज या प्रश्नाचं उत्तर मी तुमच्यासोबत शेअर करते. सात दिवसाच्या सात नाश्ता रेसिपी म्हणा किंवा सात डब्याच्या रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे मी एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, एक वाटी तांदळाचं पीठ आणि दोन चमचे रवा टाकून घ्यायचा. यामध्ये बारीक चिरलेला एक कांदा टाकून घ्यायचा, एक हिरवी मिरची, हिरवी मिरची तुम्ही तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग घेऊ शकता. बारीक चिरलेली कोथिंबीर घ्यायची आहे, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या थोड्याशा ठेचून टाकायच्या आणि एक चमचा जिरे टाकून घ्यायचं,
चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आणि एक कप पाणी टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी अजून थोडं लागणार आहे, त्यामुळे थोडं थोडं करून टाकायचं, एकदम पाणी टाकायचं नाही. एकदम पाणी टाकलं तर पीठ व्यवस्थित मिक्स होत नाही. तर इथं मला टोटल तीन ते साडेतीन कप पाणी लागलेलं आहे आणि याची कन्सिस्टन्सी तुम्ही इथं बघू शकता, या पद्धतीची बनवून घ्यायची आहे. तुमच्याजवळ अजून भाज्या असतील जसं शिमला मिरची, गाजर, ते देखील तुम्ही यामध्ये ॲड करून घेऊ शकता. आता गॅसवरती तवा ठेवून घ्यायचा आहे किंवा नॉनस्टिक पॅन ठेवून घ्यायचा आहे. तुमच्याजवळ बिडाचा तवा असेल तर अतिउत्तम, माझ्याजवळ नाही त्यामुळे मी ठेवलेला नाही. तव्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं, छान मोठ्या आचेवरती गरम करून घ्यायचं आणि बनवलेलं मिश्रण हे यामध्ये पसरवून घ्यायचं आहे. तवा छान गरम असेल तरच जाळी व्यवस्थित पडते. पहिले दोन मिनिटे गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आहे आणि त्यानंतर मध्यम आचेवरती वरून कोरडा होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. वरून कोरडा झाला की पलटी करून घ्यायचं, फ्लिप करून घ्यायचं आणि थोडंसं तेल लावून दोन्ही बाजूनी खमंग असा हा धिरडा भाजून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता अगदी कमी तेलामध्ये पटकन असा आपला हा नाश्ता बनवून तयार होतो किंवा ही डब्याची रेसिपी म्हणू शकता बनवून तयार होते, ज्यामध्ये आपल्याला जास्त तेलाचाही वापर करावा लागत नाही किंवा पीठ आपल्याला मुरण्यासाठी ठेवायचं आहे किंवा यामध्ये इनो, सोडा वगैरे काहीसुद्धा वापरायचं नाही, तरीसुद्धा हे डोसे म्हणू शकता तुम्ही किंवा उत्तापा म्हणू शकता किंवा ज्वारीच्या पिठाचं धिरडे म्हणू शकता, छान असे बनवून तयार होतात. मध्यम आचेवरती भाजल्यावर दोन्ही बाजूनी छान खमंग भाजला जातो. सगळे याच पद्धतीने बनवून घेऊयात. आणि ज्यावेळेस तुम्हाला डब्बा देण्यासाठी उशीर झाला असेल, मुलांना वेळ नसेल तर त्यावेळेस तुम्ही ही पटकन होणारी रेसिपी बनवू शकता. अगदी दुप दुपारपर्यंतही धिरडे मऊ लुसलुशीत राहतात आणि तुम्ही टोमॅटो केचपसोबत मुलांना डब्यामध्ये देऊ शकता किंवा चहासोबत तुमच्या नाश्त्यासाठी तुम्ही हे बनवू शकता किंवा हिरव्या चटणीसोबत खाऊ शकता किंवा असं देखीलही खाऊ शकता. कोणत्याही चटणीची गरज लागत नाही, अगदी छान लागतात खाण्यात हे. तर नक्कीच ही रेसिपी ट्राय करून पहा आणि रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. आता पाहूयात आपण दुसरी रेसिपी. दुसरी रेसिपी बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी रवा घ्यायचा आहे, एक वाटी दही घ्यायचं आहे. दही जास्त आंबट असेल तर अर्धी वाटी देखील दही तुम्ही इथे वापरू शकता आणि अर्धी वाटी पाणी टाकून घ्यायचं आहे. त्याचसोबत एक चमचा पोहे टाकून घ्यायचे आहेत, एक चमचा साखर टाकून घ्यायची आहे. साखर टाकल्यामुळे कलर छान येतो आणि एक चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे. आता हे सगळं मिक्सरमध्ये दोन ते तीन मिनिटांसाठी छान असं फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे रवा अगदी व्यवस्थित असं बारीक होतो. या देखील मिश्रणाला भिजत ठेवायची गरज नाही, लगेच तुम्ही यापासून बनवून घेऊ शकता. आता यामध्ये मी एक चमचा इनो टाकून घेतलेला आहे. इनो टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे रवा अगदी हलका बनतो आणि छान फुलतो. बघू शकता तुम्ही, बेटर छान हलकं झालेलं आहे. आता गॅसवरती आपल्याला तवा ठेवून घ्यायचा आहे आणि तव्याला मोठ्या आचेवरती गरम करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीचं आपल्याला हे मिश्रण बनवून घ्यायचं आहे. तवा छान कडकडीत गरम झाला की थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आणि कॉटनच्या कापडाने पुसून घ्यायचं आणि बनवलेलं मिश्रण अलगद हाताने पसरवून घ्यायचं. मिश्रण नाही पसरवलं तरीही चालेल, अगदी पातळ असं मिश्रण पसरवू नका, थोडंसं जाडसर ठेवा. आणि पहिली दोन मिनिटे देखील मोठ्या आचेवरती गॅस ठेवायचा आहे आणि त्यानंतर मध्यम आचेवरती गॅस करून वरून पूर्णपणे कोरडा होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. दुसऱ्या बाजूने भाजायची गरज लागत नाही, कारण की हे छान असं भाजलं जातं. बघू शकता छान अशी जाळी पडलेली आहे आणि दुसऱ्या बाजूने कलर देखील इथे किती छान आलेला आहे तुम्ही बघू शकता. साखर वापरल्यामुळे छान असा कलर आलेला आहे आणि सॉफ्ट अगदी जाळीदार हा डोसा बनून तयार झालेला आहे. तर तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी हा सॉफ्ट स्पंज सेट डोसा, रव्याचा डोसा म्हणू शकता. हा अगदी पटकन पाच मिनिटात बनवू शकता. नक्कीच तुम्ही या रेसिपी ट्राय करून पहा.
फार वेळेस आपल्याला उशीर झालेला असतो ना, नाश्त्यासाठी म्हणा, मुलांच्या टिफिनसाठी म्हणा, तर त्यावेळेस आपल्याला या रेसिपीज आठवत नाही आणि आपण असं कोड्यात पडतो की डब्याला पटकन होणारी रेसिपी कोणती आहे, कोणत्या द्याव्यात असा प्रश्न आपल्याला पडतो. त्यामुळे या रेसिपी नक्कीच ट्राय करून पहा. आता पाहूयात आपण यानंतरची पुढची तीन नंबरची रेसिपी. ही रेसिपी बनवण्यासाठी घरातलं कोणत्याही एखाद्या वाटीचं किंवा कपाचं माप घेऊ शकता. इथं मी कप घेतलेला आहे आणि हा कप नॉर्मली सगळ्यांच्या घरात असतो चहाचा कप, त्यामुळे मी कपाचं मेजरमेंट घेतलेलं आहे. एक कप गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता त्याच कपने आपल्याला सगळी मापं घ्यायची आहेत. त्याच कपने मी अर्धा कप रवा इथे घेत आहे, जो आपण नॉर्मली उपीट बनवण्यासाठी वापरतो तोच रवा आहे.
त्याच कपाने अर्धा कप बेसन पीठ घ्यायचं आहे आणि अर्धा कप दही घ्यायचं आहे आणि एक कप इथं मी पाणी टाकून घेत आहे. सुरुवातीला एकदम पाणी यामध्ये देखील टाकू नका, कारण की पाण्या पाण्याचा अंदाज व्यवस्थित येत नाही. तर त्यामुळे इथं मी एक कप पाणी टाकून मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं आहे आणि याची कन्सिस्टन्सी बघू शकता अशा पद्धतीची झालेली आहे. ही थिक कन्सिस्टन्सी आहे, आपल्याला अजून पातळ हवी आहे, यामुळे मी यामध्ये अर्धा कप पाणी अजून टाकून घेतलेलं आहे. तर टोटली इथे मी दीड कप पाणी वापरलेलं आहे आणि पुन्हा एकदा मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे. दीड कपापेक्षा जास्त पाणी वापरू नका. आता हे छान मिश्रण बनून तयार झालेलं आहे. एका भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि हे मिश्रण जवळजवळ दहा मिनिटांसाठी भिजत ठेवूयात. दहा ते पंधरा मिनिटांसाठी भिजत ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण इथं मसाले बटाटे भाजी बनवून घेऊयात. याकरिता तेलामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता, कांदा, हिरवी मिरची यांची फोडणी करून घ्यायची. कांदा थोडासा परतला की हळद आणि मीठ टाकून घ्यायचं. उकडलेले बटाटे, चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आणि अर्धा लिंबू पिळून घ्यायचा किंवा आमचूर पावडर असेल तर ते देखील तुम्ही यामध्ये टाकून घेऊ शकता.
छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मंद आचेवरती पाच मिनिटे सगळं एकजीव करत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीची मसाला बटाटा भाजी बनवून घ्यायची आहे. जर का तुम्ही रात्रीच बट बटाटे उकडून ठेवला तर ही रेसिपी अगदी पटकन होते. तर बघू शकता पीठ देखील भिजत ठेवून पंधरा मिनिटे झालेली आहेत. यामध्ये एक चमचा मीठ आणि एक चमचा इनो टाकून घ्यायचा आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे अगदी बेटर हलकं फुलकं होतं. आणि तुम्ही हे मिश्रण भिजत ठेवून दुसरी कामे देखील करून घेऊ शकता. कसं मुलांना तयार करायचं असेल तर करून घेऊ शकता किंवा तुमचं एखादं दुसरं काम असेल तर ते तुम्ही आवरून घेऊ शकता. आता गॅसवरती डोस्याचं पॅन ठेवून घेतलेलं आहे. छान गरम करून घ्यायचं, एक चमचा तेल टाकून घ्यायचं आणि थोडासा पाण्याचा हपका द्यायचा आणि त्यानंतर कॉटनच्या कापडाने पुसून घ्यायचं, म्हणजे तवा अगदी आपला सेट होतो. यावरती डोसा बनवला तरीसुद्धा तुटत नाही. कारण की काय होतं फार वेळेस की पहिला डोसा चिकटतो किंवा तुटतो, तर त्यावेळेस ही ट्रिक नक्कीच ट्राय करून पहा, अजिबात डोसा तुटणार नाही. बनवलेलं मिश्रण हलगत हाताने पसरवून घ्यायचं. बघू शकता छान अशी जाळी आलेली आहे. गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची, वरून तेल, तूप, बटर जे आवडतं ते लावून घ्यायचं आणि छान खमंग असा खरपूस डोसा भाजून घ्यायचा आहे. पहिला डोसा मी इथं असंच कडक कुरकुरीत बनवून घेतलेला आहे. बघू शकता जसं डोसा भाजत येईल त्याच्या कडा व्यवस्थित अगदी अलगदपणे निघतात आणि छान असा डोसा भाजला जातो. आता हा डोसा काढून घेऊयात आणि याच पद्धतीने आपण सगळे डोसे बनवून घेऊयात. तुम्हाला हवा असेल तर दुसऱ्या बाजूने देखील तुम्ही भाजून घेऊ शकता. मस्त असा क्रिस्पी कुरकुरीत झालेला आहे आणि डब्यामध्ये देणार असाल तर तुम्ही मऊ असा हा डोसा बनवून घेऊ शकता. दुसऱ्यांदा सुद्धा मी इथं थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि कॉटनच्या कापडाने पुसून घेतलेलं आहे. तेल वगैरे लावलेलं नाही. बनवलेलं मिश्रण दोन चमचे टाकून घेतलं आणि अलगद हाताने पसरवून घेतलं. आता या डोस्यामध्ये मी बनवलेली बटाटा मसाला भाजी ठेवून घेत आहे. त्यामुळे डोसे अगदी छान सॉफ्ट होतात. यामध्ये मी वरून मॅजिक मसाला मॅगीचा जो असतो तो टाकून घेतलेला आहे, किंवा नाही टाकला तरीही चालेल, ऑप्शनल आहे, पण टाकल्यामुळे चव छान लागते, खाताना छान लागतो. तुम्हाला हवं असेल तर चीज देखील तुम्ही यामध्ये खिसून टाकून घेऊ शकता. आणि अशा पद्धतीचा डोसा तुम्ही नाश्त्याला बनवू शकता, मुलांच्या टिफिनला देऊ शकता. अगदी आपल्या मोजक्या घरातल्या रोजच्या सामानातच बनवून तयार होते. यामध्ये कोणतेही बाहेरचे एक्स्ट्राचे पदार्थ वापरायची गरज लागत नाही. आणि विशेष म्हणजे जवळजवळ पंधरा ते वीस मिनिटात आपली हे रेसिपी बनवून तयार होते. तर नक्कीच तुम्ही या रेसिपी ट्राय करून पहा. रेसिपी कुठून बघताय हे देखील मला कमेंट्समध्ये नक्कीच कळवा, म्हणजे मला सुद्धा कळेल की माझ्या रेसिपीज कुठेपर्यंत पोहोचल्या आहेत. आता आपण पाहूया त्यानंतरची पुढची रेसिपी. ही रेसिपी बनवण्यासाठी इथे मी एक वाटी रवा घेतलेला आहे आणि त्याचसोबत एक वाटी सोयावडी घेतलेली आहे. आता सगळ्यात आधी सोयावडीला गरम पाण्यामध्ये भिजवून घ्यायचं आहे, कारण की सोयावडी भिजण्यासाठी जवळजवळ दहा मिनिटे तरी लागतातच. तर मी सगळ्यात आधी सोयावडीला गरम पाण्यामध्ये भिजत ठेवलेलं आहे.
आता हे आपण बाजूला ठेवून देऊयात आणि त्यानंतर जो रवा होता तो रवा घेऊयात. त्यानंतर एका भांड्यामध्ये एक वाटी रवा टाकून घेऊयात. त्यामध्ये अर्धी वाटी दही टाकून घ्यायचं आहे. दही टाकलेला व्हिडिओ स्किप झालेला आहे. त्यानंतर एक वाटी पाणी टाकून घ्यायचं आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेतल्यानंतर हे देखील आपल्याला पाच मिनिटांसाठी भिजत ठेवायचं आहे, कारण की रवा फुलण्यासाठी थोडासा वेळ लागतो. यामुळे मी हे पाच मिनिट भिजत ठेवलेलं आहे. पाच मिनिटांनंतर बघू शकता रवा छान फुललेला आहे. आता हा सगळा रवा आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर सोयावडी देखील छान इथं भिजलेली आहे. आता स्वच्छ दोन पाण्याने धुवून घ्यायची आणि यातलं सगळं पाणी काढून हे देखील मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यासोबत इथं मी छोटा आल्याचा तुकडा टाकून घेतलेला आहे आणि गरजेनुसार थोडंसं पाणी टाकून मिक्सरमध्ये अशा पद्धतीने वाटून घ्यायचं. आता यामध्ये बारीक चिरलेला कांदा, शिमला मिरची, गाजर, कोथिंबीर, मीठ, गरम मसाला पावडर एक चमचा, धनाजिरा पावडर एक चमचा आणि लाल तिखट टाकून घ्यायची. मी हिरवी मिरची स्किप केलेली आहे, तुम्हाला हवं असेल तर टाकून घेऊ शकता. छान असं मिक्स करून घ्यायचं. एक चमचा इनो टाकून घ्यायचा आणि छान पुन्हा मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. आता पॅनला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि बनवलेलं मिश्रण अलगद हाताने पसरवून घ्यायचं. मीडियम फ्लेमवरती गॅस ठेवायचा आणि झाकून दोन ते तीन मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं. वरून ड्राय झाला की पलटी करून दुसऱ्या बाजूने देखील खमंग आणि खरपूस असं भाजून घ्यायचं. तर तयार आहे इथं आपले सोयावडी आणि रव्याचे उत्तापे. हे देखील अगदी पौष्टिक रेसिपी आहे, पटकन बनणारे आहे. पाच मिनिटात तुमची ही रेसिपी बनवून तयार होते. वेट लॉस करणार असाल, मुलांना टिफिनमध्ये देणार असाल, नाश्त्याला बनवणार असाल तर नक्कीच बनवा. अगदी हेल्दी रेसिपी आहे, नक्की ट्राय करून पहा आणि टेस्ट तर अगदी अप्रतिम आहे. ही देखील रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. गरजू मैत्रिणीसोबत व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका आणि karishmas mejwaniला सबस्क्राईब करून ऑलवरती क्लिक करा. आता आपण यानंतरची आणखीन एक पौष्टिक रेसिपी पाहूयात. यानंतरची रेसिपी देखील हेल्दी आणि पौष्टिक आहे आणि विशेष म्हणजे मुलांना आवडणारी होणारी आहे. थोडासा वेळ लागतो ही रेसिपी बनवण्यासाठी, पण तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. अगदी हेल्दी अशी रेसिपी आहे ही. ही रेसिपी बनवण्यासाठी इथे मी पालकची भाजी घेतलेली आहे आणि पालकची भाजी छान अशी बारीक चिरून घ्यायची आहे. जास्तही बारीक चिरू नका, रफली चिरून घेतले तरीही चालेल. आता ही भाजी एका भांड्यात काढून घेऊयात. त्यानंतर इथे मी पनीर वापरलेलं आहे आणि पनीरचे असे लांब लांब काप करून घ्यायचे आहेत. जसं फिंगर चिप्सचे काप करून घेतो त्या पद्धतीने काप करून घ्यायचे आहेत. आता चिरलेल्या भाजीमध्ये आपण काही मसाले ॲड करून घेऊयात. एक चमचा मीठ, एक चमचा धना पावडर, एक चमचा गरम मसाला पावडर, एक चमचा जिरे पावडर आणि इथे मी हिरवी मिरची, लसूण, आले यांची पेस्ट वापरलेली आहे. दोन चमचे पांढरी तीळ टाकून घ्यायची आणि एक वाटी बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर एक वाटी गव्हाचं पीठ इथं मी घेतलेलं आहे, पण त्यामधलं अर्ध वाटी पीठ फक्त इथं वापरलेलं आहे आणि एक चमचा जिरे टाकून घ्यायचं आहे. तुम्ही त्याऐवजी गव्हाच्या पिठाऐवजी तांदळाचं पीठ देखील इथं वापरू शकता. छान असा मिक्स करत आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. पाणी लागलं तर किंचित थोडंसं पाणी टाकून घ्या.
हाताला तेल लावून घ्यायचं आणि जसं मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीने पसरवून घ्यायचं. आता हे आपण पसरवून घेतल्यानंतर जे पनीरचे क्यूब करून घेतलेले होते ते पनीरचे क्यूब यामध्ये ठेवून घ्यायचे आहेत आणि या पद्धतीने रोल करून घ्यायचं आहे. आता याच पद्धतीने जितके रोल होतात तितके रोल आपण बनवून घेऊयात. अगदी सोपी पद्धत आहे, फक्त वेळ लागणार आहे ते आपल्याला उकडण्यासाठीच. आता एका चाळणीला तेल लावून घ्यायचं आहे किंवा स्टीमरला तेल लावून घ्या आणि त्यामध्ये हे बनवलेले रोल ठेवून घ्या आणि फक्त आठ मिनिटांसाठी किंवा थोडासा जास्त वेळ लागला तर दहा मिनिटांसाठी मध्यम आचेवरती वाफवून घ्या. छान वाफल्यानंतर थंड करून घ्यायचं आहे आणि यांच्या वड्या कट करून घ्यायच्या आहेत. बघू शकता आतमध्ये आपण पनीरची स्टफिंग करून घेतलेली आहे आणि वरून पालकचं कोटिंग आहे. अगदी हेल्दी पालक पनीरची ही रेसिपी आहे. मुलांना कळणार सुद्धा नाही की पालक आणि पनीर वापरून आपण या वड्या बनवलेल्या आहेत त्या. आता याच पद्धतीने सगळ्या वड्या बनवून घ्यायच्या आहेत. मी इथं दोन रेसिपी बनवणार आहे, त्यामुळे यातल्या अर्ध्या वड्या मी इथे वापरणार आहे आणि अर्ध्या वड्याचं मी रस्सा भाजी करणार आहे. तो व्हिडिओ तुम्हाला पाहायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक भेटेल किंवा चॅनलवरती अपलोड आहे, तिथून तुम्ही रस्सा भाजीची रेसिपी पाहू शकता. आता पॅनमध्ये थोडंसं तेल घेऊन या वड्या मी शॅलो फ्राय करून घेतलेल्या आहेत आणि ज्या वड्या रस्सा भाजीला हव्या होत्या त्या काढून घेतलेल्या आहेत. आता टिफिनमध्ये द्यायच्या वड्यामध्ये थोडंसं लाल तिखट टाकून घ्यायचं, पांढरी तीळ टाकून घ्यायची, थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आणि एक चमचा चाट मसाला किंवा आमचूर पावडर असेल तर ती टाकून घ्यायची. छान असं पुन्हा एकदा टॉस करायचं आणि या कुरकुरीत फ्लेवरफुल मसाल्याने भरलेल्या वड्या आता टिफिनमध्ये देण्यासाठी तयार आहेत. वरून थोडंसं टोमॅटो केचप किंवा साईडला टोमॅटो केचप देऊन मुलांना दिलं ना, मुले इतक्या आनंदाने खातील. अगदी हेल्दी, कमी तेलात होणाऱ्या आणि विशेष म्हणजे पालक आणि पनीर वापरलेलं आहे. पनीरमध्ये भरपूर असं प्रोटीन असतं, तुम्हाला माहीत आहे, पालकमध्येही असतं, त्यामुळे या रेसिपी नक्कीच तुम्ही टिफिनसाठी ट्राय करू शकता.
आता आपण पाहूयात यानंतरची सगळ्यात लास्टची रेसिपी आणि जेणेकरून आपण सगळ्यांनी सुद्धा ही रेसिपी खाल्लेली आहे, ती म्हणजे फोडणीचा भात. आपण वेळ झाला की शाळेला उशीर झाला की फोडणीचा भात ही रेसिपी ठरलेली असतेच, पण हाच फोडणीचा भात थोडासा वेगळ्या पद्धतीने बनवला तर अजून खाण्यात टेस्टी लागतो. मिक्सरच्या भांड्यामध्ये एक बारीक एक कांदा चिरून टाकून घ्यायचा आहे. त्यासोबत एक चमचा शेंगदाणे, एक चमचा लाल तिखट, एक चमचा मीठ, एक चमचा धना पावडर टाकून घ्यायची आणि एक चमचा जिरे टाकून घ्यायचे आहेत. त्याचसोबत इथे मी एक चमचा फुटाण्याची डाळ टाकून घेतलेली आहे आणि थोडंसं पाणी टाकून हे मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. फक्त पाच मिनिटं लागतात ही रेसिपी बनवण्यासाठी, आपल्याला जास्त वेळ लागत नाही. अशा पद्धतीचं वाटण बनवून तयार झालं की आता फोडणी करून घ्यायची आहे. फोडणी करण्यासाठी तेलामध्ये मोहरी, जिरा, कढीपत्ता, लसणाच्या तीन चार पाकळ्या टाकून घ्यायच्या आहेत आणि छान अशी फोडणी तडतडून घ्यायची आहे. फोडणी व्यवस्थित तडतडली की बनवलेला जो मसाला होता तो मसाला देखील यामध्ये टाकून घ्यायचा आहे.
मसाल्याला तेल सुटूसपर्यंत भाजून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिटे मोठ्या आचेवरती भाजून घेतला की मसाला छान भाजला जातो. आता यामध्ये शिल्लक राहिलेला रात्रीचा जो भात असतो तो टाकून घ्यायचा किंवा तुम्ही ताज्या शिजवल्या भातापासून देखील ही रेसिपी करून घेऊ शकता. आणि यामध्ये तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पनीर ॲड करून घेऊ शकता किंवा एखादा अंड तुम्ही फोडून यामध्ये टाकून मिक्स करून घेऊ शकता. तर तुमचे इथं फ्राईड राईस देखील बनवून तयार होतो. भात टाकून छान असं परतवून घ्यायचं आहे आणि वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची. हवं असेल तर अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आणि थोडासा गरम मसाला देखील टाकला तरीही चालेल, अजून छान फ्लेवर येतं. मिक्स करून घेऊया. तर इथं आपला हा फोडणीचा भात बनवून तयार झालेला आहे. इतका अप्रतिम लागतो, मुले रोज तुमच्याकडे हेच मागून खातील. तर तुम्हाला या सगळ्या डब्याच्या रेसिपी म्हणा किंवा नाश्त्याच्या रेसिपी म्हणा कशा वाटल्या कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. रेसिपी आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. आता तुम्हाला आणखीन एक एक्स्ट्रा रेसिपी इथे मी देत आहे. अगदी असंच उशीर झाला असेल तर ही रेसिपी देखील नक्कीच तुम्ही ट्राय करून घेऊ देऊ शकता मुलांच्या टिफिनसाठी. ब्रेड घ्यायचा आहे. ब्रेड हे आपल्या घरामध्ये अवेलेबल असतो इझिली. त्यावरती पिझ्झा पा पिझ्झा पास्ता सॉस टाकून घ्यायचा किंवा टोमॅटो केचप असेल तर ते देखील टाकून घेऊ शकता. थोडंसं मेयोनीज टाकून घ्यायचं, छान असं ब्रेडवरती स्प्रेड करून घ्यायचं आहे. आणि वरून आता यावरती कांदा, टोमॅटो, शिमला मिरची, काकडी असेल तर ते देखील ठेवून घेऊ शकता. हे सगळं व्यवस्थित यावरती ठेवून घ्यायचं. आणि इथे मी घरचं मोझरेला चीज वापरत आहे, घरी बनवलेलं मोझरेला चीज आहे हे. तुम्हाला याची रेसिपी हवी असेल तर कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. हे चीज टाकून घ्यायचं आणि त्यानंतर वरून पुन्हा एखादी ब्रेडची स्लाइस ठेवून घ्यायची आणि तव्यावरती आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. पण त्याआधी मी तुम्हाला टोमॅटो केचपसोबत देखील बनवून दाखवते. तुमच्याजवळ कोणतेही सॉसेस नसेल तर टोमॅटो केचप तरी घरी असतंच, तर टोमॅटो केचप दोन्ही ब्रेड स्लाइसला लावून घ्यायचं. वरून सेम तेच भाज्या टाकून घ्यायच्या, कांदा, टोमॅटो किंवा शिमला मिरची असेल ते टाकून घ्यायचं. आणि इथं मी घरी बनवलेलं मोझरेला चीज पुन्हा वापरत आहे आणि एखादी ब्रेड स्लाइस ते वरून ठेवून घ्यायची आहे. आणि पॅनमध्ये तुम्हाला तेल, तूप, बटर लावायचं असेल तर लावून घेऊ शकता. मी इथं काहीही न वापरता असंच हे कुरकुरीत बनवून घेत आहे. तर छान असे हे सँडविच बनवून तयार होतो. अगदीच जरासुद्धा वेळ नाही, त्यावेळेस तुम्ही ही रेसिपी ट्राय करून देऊ शकता. सगळ्या रेसिपी कशा वाटल्या कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. किंवा एखाद्या वेळेस आजारी असता त्यावेळेस किचनमध्ये काहीतरी बनवून द्यायची हिंमत नसते, त्यावेळेस ही रेसिपी देखील तुम्ही मुलांना देऊ शकता. अगदी हेल्दी होते आणि मुलांच्या आवडीचे होते. एखाद्या वेळेस ब्रेड दिला तर काही फरक पडत नाही. रेसिपी आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब.